नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
तळमळते आज रडते निळ्या पाखरांची माय, तळमळते आज रडते निळ्या पाखरांची माय, पाखरांची ही माय, पाखरांची ही माय, निळ्या पाखरांची माय.
चला चला नाट्यरसिक बंधू आणि भगिनींनो, युवा शक्ती नाट्यकला मंडळ गडीसुर्ला यांच्या सौजन्याने खास लोकाग्रास्तव मौजा गडीसुर्ला, तालुका मूल, जिल्हा चंद्रपूर इथे रविवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी रात्रो ठीक दहा वाजता स्वर्गीय नामदेव पाटील मोहुर्ले यांच्या भव्य आवारात बंद शामियानामध्ये झाडीपट्टी माय मराठी रंगभूमी वडसा प्रस्तुत निर्माता अरविंद बोदेले आणि लेखक ईश्वर धकाते यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेलं झाडीपट्टीत गाजत असलेलं उत्कृष्ट बेभान तीन अंकी नाट्यपुष्प संगीत पाखरांची माय. क्षणाक्षणाला डोळ्यातून अश्रू वाहायला लावणारं महान पारिवारिक, सामाजिक, कौटुंबिक आपल्याच गावातील एका कुटुंबाची कहाणी तीन अंकी मराठी नाट्यपुष्प संगीत पाखरांची माय.
सुटलाय साठ वारा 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 वारा, सुटलाय सुसाट वारा रानातून साजने तुझा पदर सावर, तुझा पदर सावर ग, पदर सावर तुझा पदर सावर.
पाखरांची माय याच नाटकातील यशस्वी कलावंत सिनेस्टार सत्तारभाई पठाण, प्राध्यापक प्रभाकर गडपायले, प्राध्यापक Prashant Katre, master Umesh Bhoyar, master Sanjay Ashtekar, master Lilu Dahikar, कॉमेडीचा बादशहा मास्टर विनोद नागपूरकर, स्त्री कलावंत मिस शीतल बोधेले, धावत ये रे fame, Miss Shilpa, Miss Bindiya, cine star Reshma Bhagyawant, Swarbahar Kishor Bhagyawant, Garwa fame. याशिवाय प्रत्येक अंकानंतर रेकॉर्डिंग डान्स या नाटकाचे तिकीट दर आहेत. पहिल्या दोन रांगा पाहुणे आणि देणगीदारांकरिता रिझर्व. पुरुष खुर्ची शंभर रुपये, स्त्रियांस व लहान मुलांस साठ रुपये. चला तर आजच तिकीट प्राप्त करा. तिकीट विक्री आमच्या सर्व सदस्यांकडे व कार्यक्रमस्थळी आपल्याला तिकिटा प्राप्त होतील. युवा शक्ती नाट्यकला मंडळ गडीसुर्ला यांच्या सौजन्याने मौजा गडीसुर्ला इथे रविवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी रात्र ठीक दहा वाजता स्वर्गीय नामदेव पाटील मोहुर्ले यांच्या भव्य आवारात बंद शामियानामध्ये झाडीपट्टीत गाजत असलेलं झाडीपट्टी माय मराठी रंगभूमी वळसा निर्मित ईश्वर धकाते लिखित संगीत पाखरांची माय, पाखरांची माय, पाखरांची माय.
झालो झालो ग तुझ्या प्रेमात मी दिवाना, सखी झालो झालो ग तुझ्या प्रेमात मी दिवाना. तुझ्यासाठी हरवला ठाव, हरवला सारा ठिकाणा, तुझ्यासाठी विसरला गाव, विसरला सारा जमाना.
चला प्रत्येकाने पाहावं असं झाडीपट्टीत नावाजलेलं नाट्यपुष्प, प्रत्येकांच्या हृदयाला कोरून ठेवणारं महान पारिवारिक, सामाजिक, कौटुंबिक नाट्यपुष्प संगीत पाखरांची माय.
चल सजणी वाऱ्या संग उधळू या प्रीतीचे रंग, चल सजणी वाऱ्या संग उधळू या प्रीतीचे रंग.
युवा शक्ती नाट्यकला मंडळ गडीसुर्ला यांच्या सौजन्याने चला चला पाहण्यास विसरू नका. रविवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी रात्रो ठीक दहा वाजता स्वर्गीय नामदेव पाटील मोहुर्ले यांच्या भव्य आवारात बंद शामियानामध्ये झाडीपट्टी माय मराठी रंगभूमी वळसा निर्मित संगीत पाखरांची माय.
तुम्हासाठी केला मी शृंगार सारा, तुम्हासाठी केला मी शृंगार तुम्हासाठी केला मी शृंगार सा, तारुण्यात न्हाले यास, डोळ्यात उतरली लास, तारुण्यात न्हाले यास, डोळ्यात उतरली लास.
आमच्याकडे झाडीपट्टी नाटकाच्या ऑडिओ क्लिप तथा व्हिडिओ जाहिराती तयार करून मिळेल आणि यूट्यूब चॅनलवर प्रचार करून मिळेल. संपर्क वैभव पाल, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस झिरो नऊ चोपन्न.